शेतकरिंसाठी डिजिटल युगाची सुरुवात. फार्मर I D धारक शेतकरींना शंभर कृषी कॉइन मोफत. दिनांक सतरा मे. भारताच्या ग्रामीण भागात एक नवा डिजिटल परिवर्तनाचा वारा वाहत आहे. शेती, पर्यावरण, जैविक उत्पादन आणि सामाजिक सेवांमध्ये योगदान देणाऱ्या नागरिकांसाठी एक नाविन्यपूर्ण डिजिटल चळवळ अठ्ठेचाळीस कॅरेट पीपल कम्युनिटी साकार होत आहे. अठ्ठेचाळीस कॅरेट म्हणजे समाजासाठी प्रामाणिक, संवेदनशील आणि सकारात्मक योगदान देणारे खरे दागिन्यासारखे लोक. या कम्युनिटीमध्ये कोण सामील आहेत? जैविक शेती करणारे शेतकरी, पर्यावरण रक्षण करणारे नागरिक, वृक्षारोपण, सोलर एनर्जी, इलेक्ट्रिक वाहन वापरणारे, रेन वॉटर हार्वेस्टिंग करणारे कुटुंब, सामाजिक सेवा करणारे N G O workers, health workers, ग्रामीण भागात डिजिटल साक्षरतेसाठी काम करणारे सेतू चालक. ही कम्युनिटी देशभरातील अशा लाखो नागरिकांना एकत्र आणत आहे, जे बदलासाठी सज्ज आहेत. या कम्युनिटी अंतर्गत कृषी कॉइन एअर ड्रॉप शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी योजना. फार्मर I D धारक शेतकरींना शंभर कृषी कॉइन मोफत दिले जात आहेत. हे शंभर कॉइनचे भविष्यातील मूल्य एक लाख पेक्षा जास्त होऊ शकते असे तज्ज्ञांचे मत आहे, कारण टोकनचा मर्यादित सप्लाय, चारशे ऐंशी मिलियन टोकन, छत्तीस महिने होल्डिंग प्लॅन, ट्रेंडिंग मार्केटमधील स्थिर वाढ, लोकप्रियता आणि उपयोग वाढत चाललेला आहे. कृषी कॉइनचा उद्देश काय आहे? शेतकऱ्यांना थेट ब्लॉकचेन तंत्रज्ञानाशी जोडणे, जैविक उत्पादनांना डिजिटल मार्केट उपलब्ध करून देणे, शेती व्यवसायात पारदर्शकता व दलालमुक्त व्यवहार, ग्रामीण अर्थव्यवस्थेला ग्लोबल मार्केटमध्ये सामील करणे, डिजिटल रिवॉर्ड आणि वाढीव लिक्विडिटी तसेच पाच टक्के फंड चॅरिटी करिता राखीव. नोंदणी प्रक्रिया. नजीकच्या सेतू ऑनलाईन सेवा प्रदाताशी संपर्क करा. शेती आणि ब्लॉकचेन एक नवीन दिशा. आज काळानुसार ब्लॉकचेन आणि क्रिप्टो हे शब्द सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे अत्यावश्यक झाले आहे. या माध्यमातून शेतकरी बांधवांना मिळेल. कृषी कॉइन एक डिजिटल असेट आहे, हे चलन नाही. क्रिप्टो मार्केट विषयी खरी माहिती, किमतीतील चढ उताराचे ज्ञान, फसव्या योजनांपासून दूर राहण्याची जाणीव, डिजिटल सुरक्षा आणि आर्थिक स्वतंत्रता तसेच सरकारकडून टॅक्स भरण्याची संधी. कृषी कॉइनमधून मिळणारे उत्पन्न हे पूर्णपणे वैध असून टीडीएस आणि कॅपिटल गेन्स टॅक्स भरून प्रत्येक शेतकरी आपला नफा अधिकृतपणे उपभोग करू शकतो.
हा एक ऐतिहासिक टप्पा आहे शेतकऱ्यांच्या डिजिटल सशक्तीकरणाच. क्रिशी कॉइन शेतकरींच्या भविष्याचा डिजिटल आधार. आजच आपले शंभर कॉइन सुरक्षित करा. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.